सबको देना.
ओके मॅम, ले छोटू हे दे त्याला.
ये मशरूम गार्लिक बघा, घे ना. आम्ही बोरिवली वेस्टला I C कॉलनीमध्ये जंगल हॉटेलमध्ये जायचं ठरवलं होतं, पण आज नेमकं ते सकाळचं बंद आहे, म्हणून आम्ही बंजारा हॉटेलमध्ये समोर जात आहोत. हे तुम्ही बघू शकता किती डेकोरेशन किती छान केलं आहे बाहेर ते. आमचं मंचो सूप आलंय.
मंचाव.
मंचो सूप, मंचुरी. काय मग काय मग आज कुठे स्वारी?
चपाती भाजी आता आज मम्मीचं बर्थडे सेलिब्रेशन.
आज आम म्हणजे आमच्या वहिनींचा
मग कुठे निघालात?
पार्टीला
Surprise hotel.
Surprise आहे, सरप्राईज पार्टी आहे.
सरप्राईज पार्टी.
आणि आज
मे वेनू माहिती नाही अजून, तो डिसाईड केलाय त्यांच्या सुनेने, मग ती आम्हाला सरप्राईज देणार.
आणि आम्हाला सुनबाई घेऊन चालली.
हा.
Yes, so will enjoy.
चला Enjoy, तिकडे गेल्यावर एन्जॉय.
yes.
Yes.
हे बघा यांची पार्टी सुरू झाली.
उदंड निरोगी आणि म्हणून मी रात्री बारा वाजता.
चला हो या,
हो, मी बघितलं बारा वाजता, पण मी तेव्हा ऑलरेडी.
त्यांचा गोंधळ बघा किती चाललाय. चल हा येते येते, चल. हे निघालो जंगल
I C colony Jungle restaurant
birthday party celebrate करायला.
party, one way बहिणींची बर्थडे पार्टी.
त्यांची रिक्षा पुढे गेली आणि आम्ही आता त्यांच्या मागून जातो. आम्ही आलोय बंजारा हॉटेलमध्ये. चल अरे
त्यांचा हे दोन्ही एकच आहे.
चला बंजारामध्ये चाललोय पार्टी करायला.
आपण जंगलचंच आहे, पण तू बोलायला पाहिजे होता की आम्ही.
चला आपण आलो आहोत बंजारा हॉटेलमध्ये. इथे बघा मशाल कशी लावली आहे आणि हे आपल्या स्वागताला उभे आहेत. <laughs> बघा इथे बघा आर्टिफिशियल फुलांनी सजवलं आहे, लाइटिंग केली आहे आणि गुहा बनवली आहे, अक्षरशः गुहा बनवली आहे. गुहेतनं आतमध्ये जायचं असं.
इथे वाघोबा आपला स्वागत करत आहे. वॉटरफॉल आहे. असं डेकोरेशन केलं ना की शोभा येते आणि मुलं पण खुश होतात असं बघून, काहीतरी वेगळं आहे. आणि आम्ही मैत्रिणी पहिल्यांदाच आलो आहोत या हॉटेलमध्ये. कलरफुल फुलं बघा कशी दिसतात आर्टिफिशियल, आणि फुगे लावलेत, फुलं फुग्यांनी सजवलंय सगळं. आता आम्ही बसून घेतोय. चला बसून घेऊया आता आपण. अरे वा, हा
ए ए आईस्क्रीम काढण्याचं आपण करू शकतो प्लॅन.
प्लॅन करूया.
हा, मी बनवले असे आईस्क्रीम कांडीचे आईस्क्रीम.
हा
इथे सगळ्यांचे बर्थडे आहेत की काय? हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
हो, हे बर्थडेसाठीच.
हा, ज्यांचं आहे त्यांनी ठेवतात,
बर्थडे साठी त्याने हे केलेलं आहे.
काय म्हणते
परमनंटली ठेवले ते.
हा, परमनंट ठेवलं तेच ना.
परमनंट, हा परमनंट.
हा, पण केक इथे मिळाला नाही मला.
ना आणायचं.
त्या? नाही, माई घेऊन येते की.
गोकुलांच्या होते, बंद होत तो आपला.
इथून एक दोन बेकरी होते ना येताना.
काय बोलते आता? सबको देना.
ये मशरूम गार्लिक बघा, घे ना. आमचं मंचाव सूप आलंय.
आलेलं आलं आलं.
हा टेस्ट आलंय, छान आहे.
छान आहे, छान आहे.
कसं आहे नमू? ही गँग इथे बसली आहे. आमची माई आता आली, केक घेऊन आली.
जेवायला जात नाही मी पण.
आता आमचं मंचाव सूप पिऊन झालं आणि स्टार्टर्समध्ये मंचाव आलं आहे, ड्राय मंचू मन ड्राय मंचुरियन आलं आहे आणि नंतर येणार आहे म मशरूम स्टफ ना,
मंचुरियन.
बचा येतो सचिन,
मशरूम स्टफ आलं ते बघ.
मशरूम गार्लिक.
तू खाणार आहेस?
इधर इधर
सचिन, हे खाणार आहेस?
सूप पित आहे, मंचू सूप, मंचाव सूप.
fried rice.
Manchurian इधर नहीं, इधर नहीं, इधर ये
इधर नहीं, इधर नहीं, डाळ भात
आणली असं का विचारायचं की वेडवा
ये मैडम को, ये मैडम को
ए, मला स्पून दे आता.
थोडासा.
नाही आहे.
आहे आहे.
है, उसने लेके आया है.
नहीं, स्पून बराबर नहीं है.
इसमें दूसरा लो, दूसरा लो.
इतना नहीं, इतना नहीं.
इधर भी राईस.
नाही नाही
दिलं दिलं भारतीला दिलं.
नाही, तो येईल, तिकडून येईल.
डाल राईस,
नाही, इकडे आधी दे, नाही तर हे
ये मेरा प्लेन राईस, दाल.
डाल राईस, दाल राईस, दाल तडका राईस.
ते अजिनोमोटो वगैरे मला ना इथे असं घट्ट
दाल तडका. हा.
ग्रेव्ही एकच मागवली आहे ना? ना मग ही घ्या म्हणून सांगते, मला मी नाही खात ग्रेव्ही.
हो, भरपूर आहे तिकडे ग्रेव्ही भरपूर आहे. ही कसली मंचू ग्रेव्ही.
हा.
पाहिलं का कलर आहे रे.
स्पून नाही आहे.
नाही, काही नको. हा नाही, बस.
माई माई नाही, माई माई.
हे घे.
जो भी बोलेंगे वो खायो.
घेतलाय ना, दिलं त्याने.
हा, आता आता माई आम्हाला पिकनिकला घेऊन जाणार पालघरला, पालघरला, पालघरला.
हो हो जाऊया ना. हो जाऊया.
हा,
अर्ली मॉर्निंग जाने का, लेट नाइट आने का.
इधर रात को आने का. हाँ, और ये क्या आया है?
Sweet lime soda.
ये लो, ये देखो, sweet lime soda,
Sweet lime
सबसे अच्छा.
माझं मला आवडतं यार.
लेमन वगैरह पीने से अच्छा. फ्राइड राइस
आहे.
ये पण स्वीट नहीं है ये. दाल किधर है?
<laughs>
तो चमचा देतो तो दाल कुठे है?
अरे तू हळ तू लेट सांगलंस ना.
क्या दाल उधर है, दाल उधर है.
इसमें उसी में डाल दो कि वाटी वाटी पे डालो?
नहीं, मुझे दे दो, मैं लेती हूँ दाल.
काय तू लेट सांगलंस ना.
काय ठीक आहे, दाल आली ना, दाल
आली आली आहे डाळ.
हे दो सर्व करू.
तडका. हा
तडका आहे तडका.
तूच करतेस.
हो.
थांब, तो जाईल मग परत इकडे द्यायला लागेल.
हा, मी देते ना तुला.
अगं त्यांना द्यायला सांग, आपण पाडू. हा चाहिए ना
हा हा हा
आहे आहे मी
टिश्यू द्या. हा टिश्यू द्या जरा.
हो, पण ते जरा स्वीट नाही आहे. हा,
चांगली आहे ना?
चलो.
अरे हे घ्या ना, ताटातच बघताय
हा, माझा पण असं ऑर्डर.
माई माई,
म्हणून सांगितलं त्याला द्यायला.
हा. परत तो आणि हात लावणार
नाही तर व्हाईट राईस मागवा अजून एक.
नको बाई, बस झालं, भरपूर आहे.
नाही बस, माझं तर एवढं इनफ आहे.
मी तर बाबा हाताने जाणार.
ए बघ काय सोय, तुला हे पाहिजे होतं ना?
डाळ पडून डाळ आहे.
काय ए, बंद कर ना नीलम, बंद कर.
एवढं गोड आहे आणि तू काय बोलते गोड?
त्याला सांगायचं.
येस, थांब, त्याला सांग.
चला.
चिअर्स.
आवाज.
बंद कर, बंद कर, बंद कर.
ते ठेवायचं नसतं.
हा, चिअर्स केलं.
अच्छा, ठेवायचा नाही, बरं गोड घेतो.
चिअर्स घेतल्यावर पटकन तोंडाला लावायचं.
चिअर्स केल्यानंतर तोंडाला लावायचं.
जशी काय वीस किती
व्हिस्की नाही, कुठची गोष्ट सगळ्यालाच रूल आहे तो.
बरोबर आहे. बघ सांग, हसते बघ आपल्याला.
हो, तो रूल आहे. नाही,
हम्म.
कुठची गोष्ट चिअर्स केल्यावर खाली ठेवायची नाही.
ओके, चेस.
विस्कीच. हा,
मग हा पण आता वरच ठेवते.
हे चिअर्स नाही होत आहे.
ए, बंद कर. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तू जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to वहिनी, हॅपी बर्थडे टू you. Bar बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to वहिनी, हॅपी बर्थडे टू. इकडे बघा ना, पिकॉक कसा आहे.
हा बघ पिकॉक, त्यांचं इंटिरियर छान आहे बघ.
पिकॉक बघा.
हा पिकॉक मस्त आहे.
हा, this this is a peacock.
This is a peacock.
Peacock.
This is a balloon.
It's a gray, it's a green color, blue color, red
This is a this is a monkey. This is
Monkey.
color.
monkey.
Monkey on tree.
This is a chimpanzee.
हा चिंप, हा चिंपांझी.
ए भारती, माझं असं काढ एक.
हा, या या या. हा हा.
ए भारती,
These are these are the balloons.
Bharti, असं असं काढ एक.
Yes yes, balloon balloon balloon. हा हा हा.
हा काढ ह्यांचा व्हिडिओ काढ.
थांबा ना, माझ्या एकटीच होऊ द्या तू दोन मिनिटं.
बर्थडे गर्ल आहे आज.
बर्थडे गर्ल आहे असं.
गाणे लावायला लाव.
हे आहे ते. नाही, दुकानात नाही.
नाही लावणार तर चाल.
केक.
तो गाडी किती आणली शोधत शोधत.
लावायला सांगते.
नाही, माझी अंगावर येते. ते काय इवलूस बिलूस आहे.
अरे वा,
पाव किलो.
काटक आहे.
अरे वा,
उद्या दगडीच बोलते ते काटक आहे.
हा,
हॉटेल बघा ना कशा प्रकारे सजवलंय.
अरे वा. आपण दमू, त्या नाही दमणार.
मशाल बावल्यात ह्या. प्रत्येक टेबलच्या वरती आहे ना असे मशाल लावलेत.
हॉटेलची रचना बघा ना किती सुंदर आहे, मस्त शांत असं. आणि हे हॉटेल फक्त बड्डेसाठीच वाटतं डेकोरेशन केलेलं आहे. कोणाचा बड्डे असेल तर सेलिब्रेट करू शकता.
बर्थडे.
आज मम्मीचा बड्डे आणि आज किस डे, म्हणजे
हा. ए नाईस, वाव.
बाई बाई बाई.
I.
हो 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 हो.
मैंने लिया, मैंने लिया.
हम फ्लैट हो गए भाई, इसने लिया तो हम फ्लैट हो गए.
हो, येस येस.
अरे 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 अरे, वा वा वा.
आमची पार्टी झाली आणि आता आम्ही निघालो घरी. आमची बर्थडे पार्टी मस्त झाली, सगळ्यांनी छान एन्जॉय केलं, भरपूर भरपूर खाऊन घेतलंय आणि आता शेवटी केक खाल्लाय.
खाल्लं, पेट भर के खाया.
काय हो, पार्टी छान झाली पार्टी. आणि आता आम्ही चाललो आमच्या घरी. बर्थडे पार्टी संपली. Thank you.